हॅलो फ्रेंड्स, आज आपण gulabjam बनवणार आहोत. हे चितळेचं मी गुलाबजामचं पॅकेट घेतलेलं आहे, इन्स्टंट gulabjam. तर याच्यापासून आपण gulabjam बनवणार आहोत. चला आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आपण ही पूर्ण पावडर काढून घ्यायची गुलाबजामची. आपण नॉर्मल पाण्याने सुद्धा मळून घेऊ शकतो पीठ gulabjam बनवण्यासाठी, किंवा आपण यामध्ये दूध घालून मळू शकतो पीठ. तर आता यामध्ये आपण दूध घालूया नॉर्मल टेम्परेचरचं आणि मळून घेऊया. चला आता थोडं थोडं करत दूध घालू आणि मळून घेऊ. एकदम मस्त आणि छान असे gulabjam इथे बघा मैत्रिणींनो तयार होतात. लागेल तसं आणि थोडं थोडं दूध घालून हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. चला आता पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. इथे बघा पीठ मी छान असं लागेल तसं दूध टाकून मस्त असं मळून घेतलेलं आहे आणि खूप घट्ट नाही करायचं, असं नॉर्मलच केलेलं आहे, बघू शकता. तर चला आता 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग आपण छान असे gulabjam याचे तयार करून घेऊया. इथे बघा एक भांडं ठेवलं गॅसवर, गॅस बारीक केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाक तयार करून घेणार आहोत आपण मैत्रिणींनो. तर एक तांब्या भरून म्हणजेच 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी भरून साखर घालायची आणि छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपले gulabjam तयार होत तर इकडे आपला पाक सुद्धा छान असा तयार होईल. आता छान साखर विरघळून झाली पाण्यामध्ये की आपल्याला विलायची पावडर घालायची आहे. तर चला आता हे छान असं आपण पाक सुद्धा एकीकडे तयार करून घेऊया. करून झालेला आहे. चला आता छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे पिठाचे. आपल्याला हवे तसे बनवू शकता, लहान मोठे. आणि असं छान असे आपल्याला इथे हातावरती गोळे करायचे. छान पीठ दाबून घ्यायचं, मस्त असे आपले gulabjam तयार होतात. तर चला आता असे आपण gulabjam तयार करून घेऊया. इथे बघा पाक आपला चांगला उकळलेला आहे. यामध्ये आता विलायची पावडर घालूया आपण आणि परत छान असा उकळून घ्यायचा. तोपर्यंत आपण जे gulabjam केलेले आहेत ते तळून घेऊया आणि मग पाकामध्ये सोडूया आणि आपला पाकसुद्धा व्यवस्थित तयार होईल मैत्रिणींनो तोपर्यंत. तर चला आता बाकीची प्रोसेस करू. इथे बघा gulabjam आपले छान असे ताटात तयार करून घेतलेले आहे. चला आता मस्त असे तळून घेऊया. इथे बघा तेल सुद्धा मी कढईत गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. चला आता gulabjam आपण तळून घेऊया.
छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन होईस्तोवर. चला आता चांगले तळून घेऊ. इथे बघा gulabjam चांगले तळून झालेले आहेत. तर आपल्याला आता पाकात सोडायचे आहे आणि आपला पाकसुद्धा तयार आहे. तसं आपला बघा पाक तयार आहे. पाकामध्ये छान अशी विलायची पावडरसुद्धा घातलेली आहे. तर आता ह्या पाकामध्ये आपल्याला थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग आपले gulabjam सोडायचे आहेत. तर चला आता थोडासा पाक गार होऊन देऊया आणि मग त्यामध्ये gulabjam सोडूया.
पाक बघू शकता मैत्रिणींनो, थंड झालेला आहे. चला आता यामध्ये आपण gulabjam सोडून घेऊ. आता आपण gulabjam सोडून घेऊया पाकामध्ये.
तर असे सगळे gulabjam बघा इथे पाकामध्ये सोडून घेतलेले आहे. बघू शकता एकदम छान असे आपले gulabjam झालेले आहे. आता मस्त आता gulabjam आपले इथे तयार आहे. आहे का नाही मैत्रिणींनो, मस्त सिंपल सोप्या पद्धतीने इन्स्टंट gulabjam ची recipe. नक्की तुम्ही सुद्धा अशी इन्स्टंट gulabjam ची recipe करून बघा. कशी वाटली तुम्हाला ही recipe हे सुद्धा कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.